काही दोन दिवसापूर्वी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये आपण एक तक्रार दाखल केलेली आहे आणि ती तक्रार आपल्या पतीच्या विरुद्ध आहे तर नेमका कुठल्या प्रकारचा त्रास आपल्याला तुमच्या पतीच्या कुटुंबियाकडून मिळतोय किंवा कशा प्रकारचा छळ तुम्हाला झालेला आहे शुभांगी निलेश डोंबेश निलेश सूर्यकांत डोंबे केतन सूर्यकांत डोंबे वंदना सूर्यकांत डोंबे सूर्यकांत नानासाहेब डोंबे यांनी मला शारीरिक त्रास दिल्याबद्दल गुन्हा दाखल केलेला आहे माझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीच्या हिस्से हिस्सा घेऊन दहा लाख रुपये घेईल आमचं घर बांधले घरावर कर्ज असले ती कर्ज फेडण्यासाठी ती दहा लाख रुपये आणून दे नाहीतर सूट ती दे असं कर मानसिक त्रास देणे शिळगाळ करणे उपाशी ठेवणे परत चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी वीज पुरवठा बंद लाईट बंद करायला घरी पाठवले त्यांनी अर्ज दिला होता एमएसएबी मध्ये त्यांनी विहारले लहान मुलीचा पण विचार करत नाही उन्हाळ्याचे दिवस होते आणि घरी गर, काय काम त्यांनी लग्न झाले की एक महिना व्यवस्थित सांभाळत परत त्यांनी मानसिक त्रास द्यायला सुरु केला घरचे काम येत नाही तुला व्यवस्थित करता येत नाही स्वयंपाक येत नाही तुझ्या आई वडिलांनी काय शिकवलंय म्हणून असं मानसिक त्रास केलं माझ्या आई वडिलांनी समजूत काढली त्याची दहा पंधरा वेळा त्यांचा काही काही फरक पडला नाही परत त्यांनी तसंच त्रास देणे सुरुवात केलं मग

आणि तुम्ही जे सांगितलं की मला जेवायला देत नव्हते उपाशी ठेवत होते तर असा प्रकार किती वेळेस घडलेला आहे किती वेळेस तुम्हाला उपाशी ठेवलेला आहे चार वेळा जेवणापासून तुम्हाला वंचित ठेवलेला आहे आणि पैशाची मागणी तुम्हाला कशासाठी नेमकी केलेली आहे घर के बांधले त्याच्यावर तीस लाख रुपयाचं कर्ज आहे म्हणून त्यांनी मला म्हटलं वडिलांच्या प्रॉपर्टी तुझा हिस्सा घे आणि दहा लाख रुपये दे आम्हाला आम कर्ज फेडण्यासाठी जी, जी मी करून ही त्यांना कळलं तर त्यांनी सासूबाईने म्हटलं तू माझ्या मुलीला सोडची ती दे नाहीतर मी तुझ्या चेहरा तुझा चेहरा विद्रूप करेल असे धमकी दिली आता हे बाळ जे आहे ते बाळ साधारण किती महिन्याचं आहे

पाच दोन हजार चोवीस रोजी मी घरी राहिला गेले कॅन्सर हॉस्पिटल टाकले बिहारमध्ये राहत्या घरा घरातनं सासू सासरे दि नवरा ते घर सोडून इथं मंदिरे मिळत नाही जागा घेतलेली तिथे येऊन राहिले आहे तुमच्या पतीबरोबर बरोबर तुमचे सासू सासरे दीर आणि भाऊजाई हे एवढे सदस्य घरात आहेत तर त्यांचा देखील त्रास तुम्हाला होतोय का हो

नाही मी घर सोडून गेले नाही उलट मी राहते त्या घरात राहते ते ती मला एक तिला माझ्या बाळाला सोडून येत मंगे बारशे राही राहण्यात आलेले मी माझ्या ह्या बाळाला देखभालीसाठी मी माझ्या जीला बोलून घेतलं सासूबाईंनी म्हटले की ही घर काय माझं धर्मशाळा आहे तुम्हाला आणून ठेवा तिला घरातून बाहेर जा नाहीतर मी विष पण भरते अशी धमकी दिली आहे मला फक्त यातनं एवढंच नाही पाहिजे की या मुलीला आणि मला कधीच मिळायला पाहिजे माझ्याकडे आत्महत्या दुसरा कोणताही पर्याय नाही